या घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. आळेफाटा येथे 37 वर्षीय संदीप किसन निमसेंवर प्राणघातक हल्ला झालेला आहे. डोक्यामध्ये ग्लास फोडून आरोपी झाला फरार. हा मेला तरी चालेल, याला दवाखान्यात नेऊ नका, आरोपीची अरेरावी. आळेफाटा येथील हॉटेल आनंद या ठिकाणी हा घडलेला संपूर्ण प्रकार आहे. संदीप किसन निमसे हे व त्यांचे काही सवंगडी त्या ठिकाणी जेवण करत होते व आरोपी नामे गणेश यशवंत निमसे याने अचानक येऊन त्या ठिकाणी ग्लास डोक्यात टाकलेला आहे व हा संपूर्ण प्रकार यानंतर घडलेला आहे. यानंतर संदीप निमसे यांना आळेफाटा येथील कोकणे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलेला आहे. सध्या संदीप किसन निमसे जे यामध्ये जखमी झालेले आहेत, त्यांची प्रकृती चिंताजनक मानली जाते. हॉस्पिटल कोकणे या ठिकाणी त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती डॉक्टरांनी चिंताजनक असल्याचं सांगितलेलं आहे.
आलो होतो. आमचे विवाह होते आणि माऊली शेटकुरड होते. आम्ही आपलं ते देवीच्या संदर्भात चर्चा चालू होती आमची, जेवणासाठी गेलो होतो. तर त्यानंतर गणेश निमसे आलं तिथं, बाचाबाची झाली. त्याने लक्ष नव्हतं, त्याने माझ्या डोक्यात बाटली का ग्लास टाकलं, ते कळलं नाही मला.
तिथून पुढं काय झालं?
बेशुद्ध.
बरोबर. काय मागणी आरोपींना आता?
आरोपीला अटक झाली.
आरोपीला काय नाव आहे त्या आरोपीचं?
गणेश यशवंत निमसे.
कुणाचा राहणार?
राहणार निमसे.
तब्येत बरी आहे का आता?
अशक्तपणा.
जेवण घेतलं.
हां, ते क्लिअर कर.
मला जनरल या इथं जी माहिती समजली, त्या कुळाचे कुटुंबियांचा जावई आहे, त्याच्यावर अटॅक झाला त्यांचा. मी मेवणा आहे, मोठा मेवणा आहे. मला ज्यावेळी कळलं त्यावेळी त्याला ऑलरेडी हॉस्पिटलाइज केलं होतं.
आणि त्यापूर्वी ही मंडळी स्थानिक गावातली 4-5 मंडळी जेवणाच्या निमित्ताने आनंद हॉटेल कुठे आळेफाटा या ठिकाणी कुठेतरी आहे त्या ठिकाणी बसले होते. त्यानंतर ही मंडळी बसली असताना सदर आरोपी जो आहे त्याला यांच्याचपैकी कोणीतरी फोन करून बोलवला असं मला समजलं. तो आल्यानंतर 2-5 मिनिटं उभा राहिला आणि त्याने प्रत्यक्ष डायरेक्टली टेबलवर एक ग्लास उचलून त्या माणसाच्या डोक्यात मारला आणि त्याच्यामुळं जास्तीत जास्त खोल जखम व्हावी किंवा याचा जीव जावा असा त्याचा प्रयत्न होता, परंतु ते दुर्दैवाने शक्य झालेलं नाही. दुसरी गोष्ट, पुढे जाता सगळ्या त्यांच्या पाहुण्यांशी किंवा स्थानिक मंडळाशी चर्चा केली असता त्यांचं काहीतरी थोडंसं दूध डेअरीचं जुनं प्रकरण आहे, पण त्याचा वाद त्यांनी एकत्र बसून मिटवायला पाहिजे होतं. हा त्यांचा जीवघेणा जो प्रकार केलेला आहे त्याला आमचा प्रत्यक्षरित्या विरोध आहे आणि त्याला जेवढं कडकात कडक शासन करता येईल त्या पद्धतीचं शासन तुम्ही शासनाने करावं अशी आमची अपेक्षा आहे. पेशंटला सर्वसाधारण आता माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टरांशी चर्चा केली असता पेशंटला 4 ते 5 टाके पडलेले आहेत, डोक्यात 5 टाके पडलेले आहेत. पेशंटला कालपासून पेशंटनी जेवण वगैरे असे खास प्रकारचं काही घेतलेलं नाही आहे. हेवी अशक्तपणा आलेला आहे त्याला. त्याचं ज्यावेळी ते अंगातलं शर्ट प्रत्यक्ष पाहणी केली असता पूर्ण शर्ट त्याचं रक्ताने भरलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला रक्ताने नांदण्याचा प्रयत्न किंवा त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. तर ह्या माणसाने याच्याशिवाय त्या कुटुंबावर जवळजवळ हा तिसरा अटॅक आहे त्यांचा.
भावकी या हिशोबाने त्यांनी दोन अटॅक आपसात घरातल्या घरात संपवले होते. कायद्याच्या कुठल्याही कचाट्यात जायचं नाही, परंतु जर हा माणूस असंच करत असेल तर हे त्यांच्या कुटुंबाला याच्याशिवाय मळ्यातल्या सुद्धा स्थानिक लोकांच्या दृष्टीने हे घातक आहे. जर त्याला लवकरात लवकर शासनाने शासन करावं, आमची याच्यापेक्षा वेगळी अपेक्षा काही नाही.
ताई, तुमचं नाव मला सांगा.
ज्योती संदीप निमसे, राहणार निमसे मळा.
थोडं मोठ्याने बोला. आणि काय झालं होतं बरं?
थोडं तो हां, राहणार नाही हां, बोल, नाव सांगा. काय उघडी अरे बाबा,
काय काय झालं होतं बरं?
त्यांचं काही नव्हतं झालं. दोन तीन जण असे बसले होते तिथं याच्यावर धाब्यावर गेले चर्चा असे ते चौघजण होते.
हं, हं.
त्यांनी काही चर्चा चालू असताना ते अचानक जे आरोपी होते ते आले आणि त्यांच्यावर डायरेक्ट हल्ला करण्यात आला आणि मग ते बेशुद्ध झाले आणि तेवढं होऊन सुद्धा तो असं तिथून निघून जाऊन सुद्धा म्हणतो त्यांना डॉक्टरकडे नेऊ नका, मेला तर मरू द्या.
चर्चा चालू असताना बोल. हां हां, अचानक काय तिथून निघून गेला.
जास्त तो खूप हे आहे. हा, त्यामुळे मला असं वाटतं त्यांना पूर्णपणे अटक व्हावी. माझा असं शासनाने 5 वाजता मला त्यांनी फोन केला, तेव्हा माझ्या मिस्टर त्यांच्या फोनवरून फोन आला. मग त्यांनी सांगितलं मला असं असं झालं आहे हॉस्पिटलमध्ये. मी डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये आले तेव्हा मला तो.
डॉक्टरांचं काय काय झालं?
ते 2-4 दिवसात होतील बरे, पण तरी पण मला असं वाटतं त्यांनी हे करावं, आरोपीला पकडून.
काय डोक्यात मार लागला?
हो, डोक्यात खूप मार लागलेला आहे त्यांच्या, त्यामुळे त्यांचं रक्त पण रक्तस्राव होऊन जास्त हे झाला, त्याच्यामुळे त्यांनी हे करावं.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.